बे पांड्या, साल्या तुझा कुत्रा पाहिला बे, माझ्यावर कायले भुकून राहिला बे? हा साला तो तुझ्या कुत्र्याला बांधून ठेव ना बे, मला पाहिजे ना भुकते ना तो.
तो त्याच्या अंगावर कायले जातेस बे?
तर रस्त्यावर कायला बसला राहते बे तो.
तो का तुझ्या बापाचा रस्ता हो का?
आता का तुझ्या बापाचा रस्ता हो?
नाही तुझ्या बापाचा हो.
नाही तुझ्या बापाचा. साला एका दिवशी लाता खाली आले तर चेपकल ना बे.
हो हा सांगते बेवळा.
कोणाला बेवडा म्हणालास बे?
तुला म्हणाल.
तुझ्या बापाच्या पैशाची पेतो, तुझ्या बापाच्या पैशाची पेतो का बे? बे आम्ही बेवड्या वर्षाला 40,000 कोटीची दारू पेतो, म्हणून सरकारनं तुझा 7वा वेतन आयोग सुरू केलं. साला बेवडा म्हणू नकोस, अर्थसहाय्यक म्हण आम्हाला, अर्थसहाय्यक.
हो हा सांगते, हा सांगते चप्पल चोर.
बेवडा म्हणते. चप्पल चोरतो का बे? दारू जास्त झाली तर चप्पल टाकून चालता येत नाही म्हणून बांधून आणलो. आणि हे मागच्या वर्षी ते ती हरवली होती तर यंदा भेटली. चप्पल चोरता का बे मी?
नाही तर का बे फुकट्या.
हा हा कोणाला फुकट्या म्हणालास बे?
तुला म्हणालो
तुझ्या बापाच्या पैशाची पेतो साला, मला फुकट्या म्हणते हा पांड्या. साला 10 रुपये घेऊन बायकोला बाजाराला धाडते आणि पावभर वांगी आणताना हप्ताभर भाजी खाता का बे? साला फोडी का चुरपू चुरपू ठेवताना पुन्हा सातरता. मला फुकट्या म्हणते. पाय ना बे, दारू असोसिएशन संघटनेनं सत्कार केला नाही माझा. 15 दिवस दारू फिरी आहे मला. मला फुकट्या म्हणते साला. कायच्या भरोश्यावर घर बांधलास बे साला भाडकाऊ? 2 वर्ष झाला ड्युटीला लागलास तर एवढा मोठा घर बांधलास साला भाडकाया.
फुकट्या नाही तर काय असतं बे, पोरीला नाचत ना तिच्या भरोश्यावर खातेस.
तर माझी पोरगी हो, दिमाग लावून पैदा केलो बरव्या. माझ्या पोरीला नावा बोट ठेवून राहिलास. अबे स्वतःच्या पोरीकडे पाय ना बे, ते तुझी पोरगी तो धन्याचा पोरगा वावरामध्ये तुरी बुरावला गेलते तर माहित नाही का मला? माझ्या पोरीला नावा बोटा ठेवते तर तो तुझ्या पोरगा बे त्या बोरिंगवर पल्लाच राहत. त्या जनीच्या पोरीच्या घगरे हलव हलवते तर माहित नाही आहे मला.
तर का झाला समाजसेवा करते.
समाजसेवा करते, घरामध्ये बिलवा भरवला म्हणजे ऐक जो नाही आमच्या घरात आणणार आहे.
माझ्या घरात आणतील ना बे.
मोठा सांगून राहिला असत. मोठ्या पोरीचं लग्न केलं, जिलाबी संपली तर चाकुल्या पाकामध्ये बुडव बुडव वावाले गोळ ना धडण होत्या लागत.
कायले खाल्लं असत?
खाल्लं खिशात भरून आणून आमच्या कुत्र्याला पाजलो तर त्याने वाज घेतलं ना घेऊन पोराला तिकडे.
हो हो कुत्र्यानं घेऊन पाराला का तूच घेऊन पाराला असतो का माहित बे कोणत्यात बसून खावाले.
हो मी खातो त्या वारल्या वारल्या चाकुल्या.
हो नाही हा सांगते बेवळा फुकट्या.
कोण अबा शांत, आ शांत
का हो?
झाला का पाणी भरून?
नाही काऊन?
हलवून देऊ का घागरा?
बोरी नलवाची ताकद आहे का रे बेवड्या?
माझ्या तब्येतीवर जाऊ नको शांत, ह्या वयातही पसते होऊ शकते.
असा बोलतेस ना किडे पडू पडू मरशील ना चांगला.
तो बिना किडे लागले ना मेला कोण.
शी कसा असतं बेसरम.
टीव्ही गाणं घेतले ना का म्हणते, येऊ का चित्रावर बॉल?
हो घेतलून. काय तू माझा दिमाग खराब करू नकोस, हो सांगून ठेवतो मी तुला.
बाप रे, मोठे सादरी गाणं टीव्ही घेतलेला. का म्हणते तुझ्या नवरा गाणं गावाला चालला ना?
हो जाणार आहे.
का म्हणते तर भरून का रिकाम्या जागा?
अरे काहीतरी सरम कर. असा बोलतेस तर काही सरम गिरम आहे का नाही आहे तुले?
कालच सरम विकून खाल्लो मी.
खाल्लाच नाही असतील, सरमच नसेल तर का करशील? बिनसरम्या नाही तर.
बिन शर्म्या खायला म्हणते शांत माझ्या घरी आहे, आज ठेवतो मी तुले.
तुझ्या घरी येतो, तुझ्यासारख्या बेवड्याच्या घरी.
मोठा आहे तर तुझ्या नवरा फुकून दिला तर दुसऱ्या गावात भेटल.
राहू दे, कसा आहे असेल ना तरी माझा नवरा हो, तुझ्यासारखी नाही फुकटिया.
अहो फुकट्या हो का मी पाय ना कसा असोसिएशन संघटनेनं सत्कार केला नाही माझा.
का सांगते
मोठा माझा नवरा माझा नवरा माझा नवरा म्हणतेस, वाचला दिवाळीच्या दिवशी. त्या घनश्याम संगीच्या पोरांना राकेट सोडलं ना तुझ्या नवऱ्याचा धोत्रा देऊन फुटला. पूर्ण महत्वाची कागदपत्र जरले म्हणून ना बरं झाला शांत राकेटच हो. सुत्री बांब राह तर नकाश येऊन सातबारा गायब.
काय तर सरम कर असा बोलतेस ना.
बाप रे बाप, 2 दिवस गाणं त्याला घमेलामध्ये पाणी घेऊन बसवून ठेवली. का करल तर आगच मोठी.
येऊ दे माझ्या नवऱ्याला, तुझं नाव सांगतो ना चांगला कुटायला लावतो तुले.
दवाखान्यात नेली तर फोटो आहे का ना ते काढू दे.
ए, बिनशरम्या, असं तुला चांगलाच मारायला लावीन, थांब.
तरी आमच्या गावच्या पोरा फोटो आणला नुसता कारा किट निघाल्या, काही दिसत नव्हता.
हा फोटो काढते. हा
ओ बापरे, सारा गाव त्याला त्या भुजल्या भुजल्या म्हणते, पूर्णच भुजला नाही शांत.
राहू दे, कसात राव
हा शांत शांत शांत. तुझी बहीण आली का पाहुणे?
येणार आहे.
येणार आहे, गेली. तो आमच्या गावामध्ये बोवा आला होता, भागवत आले. हरिभक्त परायण केवळ महाराज बघमारे मौटोल्यावाला. मस्त भागवत सुरू होता. तुझी बहीण आली ना, गवळण म्हणतो गवळण म्हणतो गवळण म्हणतो, मन बापा म्हणतात. म्हणला ती ना, कृष्णा माझ्याकडे पाहू नको रे, माझी घागर गेली फुटून. टुचक न जो बोवाकडे पाहिलं ना, डोळा मारला ना, जो बोवा बोया झाला. रात्री सरस्वतीला घेऊन बोवा गायब. कोचा कीर्तना कोचा काला बाबा वर्गणी वापस करावा लागला. त्या वर्षीपासून आमच्या गावात भागवत नाही झाला. मोठी तुफान तुझी बहीण.
जा, तुझ्या तोंडाला नाही लागू मी.
माझ्या तोंडाला लागू नको, कुत्री भुकली ना शांती लुकली.
I I बिनसरम्या, तू भेट मला रस्त्यात नाही तुझं उधळलं तर.
का चपला खाणे माझ्यासाठी नवीन गोष्ट आहे का? म्हणून कोणी चप्पल मारला का बांधून आणतो, चप्पल टाकत नाही.
काय बोलतेस ना? बिनसरमी आहेस ना, सपा लाज सरम सोडूनच दिलं. बोलू नको माझ्यासोबत, जा तिकडं.
हो, तूही बोलू नको. आज जे ठेवतो तुला नवऱ्याच्या नावाची टिकली काढला, माझ्या नावाचा कुंकू लाव.
जा जा, तुझ्यासारख्या फुकट्याच्या नावाची टिकली लावतो का इतके दिवस?
मोठा फुकट्या फुकट्या म्हणजे तर फुकट्या हो का सत्कार झाला माझा 15 दिवस दारू पिली आहे.
हा सारखे डाडर पोटे, जा तिकडं.
जा आपल्या बाई बाई, बापा झोपले का काय एवढी वर? किती वाजले घडी तर कालच इकून खाल्लो. झोप बेटा झोप. झोपशील तर तब्येत चांगली राहील, आणि तब्येत चांगली राहील तर तू नाचशील, आणि तू नाचशील तर आमच्या घरी पैसे येतील, आणि तू पैसे देशील तर मी दारू पेईन. वा काका वा, हे तुझी पोरगी म्हणजे सोन्याचे अंड देणारी कोंबडी आहे, कोंबडी. ह्या कोंबडीला कोणाची नजर लागू द्यायची नाही. नाही अजून तसा कोणी भटकला नाही म्हणा, पण हा मन्या भाषा, हा मन्या भाषा माझ्या घरी येताना माझ्या पोरीला बिघडवत्या. हो ना, मन्या भाषेला पाहिलं का माझी पोरगी बेबावरीच होत्या. एकाच दिवशी मन्या भाषेचा असा लचकवून ठेवतो ज्याची सांगता सोय नाही. बोट झाली, झोपून जातो मी. चला बाई पांडुरंग का हो आमच्या घरी कोणता आगे? बाई बाई पारा बाई बाई आमच्या घरी भूत आला ना बा. पोरी येना मरते नाव तुझ्या बा. अरे बाबा मोठा नगर भूत.
काहून का गणगण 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 फिरत आहे?
बाबा भाषा तू कधी आलास?
मी तर आत्ताच आलो.
हो आत्ताच आलास?
हो.
भाषा तेथे आमच्या घरी कोणतरी पाय का मा पाय का भाषा मरते तुझ्या मामा.
कोणता कोण आहे काय काय ते तुझ्या चपला आहेत पडून.
नाही शिंगावाला माणूस आहे.
कसा होता या जमान्यात कोठला सिंगावाला माणूस का?
शिंगावाला?
हा बरोबर आहे. साल सकाळ पेतेस तू हे हरकंडी आणि याच्यानं उलार होती तुझी बंडी.
नाही खरंच मी प्याचं पेला.
नाही जास्त पेला तर नाही आहेस म्हणा.
भाषा माझ्या गालावर चापटे मारून पहा, मी झोपला होतो का चेता होतो तो पाहतो.
ओ बया झालास तू. तुले कोणी मारीन का? तुझा वय कोठी माझा वय कोठी वारे नाही का काही बोलतीस का?
नाही भाषा मारून पाय ना का? अरे मारना का?
ओ बया तर घे ना बे मामा.
अबे मारना बे भाषा. माझ्या बाबा, अरे प्रेमामध्ये मार म्हणलं सुजवलंच का यांना माझ्या.
मामा
अरे बापरे, एवढ्या जोरात मार म्हणलो का काजवे आले माझ्या डोळ्यासमोर.
पक्क्या जोरानं बसली का काय मामा?
हो
मी नाही नाही म्हणत होतो का तरी तू हो हो म्हणेस दिलो पेड जाऊन.
पण एवढ्या जोरात?
मामा तू माझा असा तसा मामा असतास ना तर याच्यापेक्षा जोरानं मारलो असतो, पण तू माझा विशेष मामा होस का नाही का, तर तुला कसा मारीन?
हा हा विशेष म्हणजे नाही.
नाही समजलं तुला? अगं तू माझ्या होणाऱ्या बायकोचा बाप म्हणजे माझा सासरा का नाही का, तर कसा म्हणून म्हणतो नाही का?
का म्हणतेस का? काहीच नाही समजला मला.
तुला काहीच नाही समजलं?
नाही.
अरे मी का म्हणलो अजी तू अर्गी पो अजिमा अनारी हो ऐकोबा आणि हे तू अजमा अनारा हो असला तर तुला कसा मारीन म्हणलं नाही का?
हा हा कोणाच्या बैलाचा कासरा दवलला? आगी मग कासरा दवलला आताच म्हणलास ना.
बैलाचा कासरा? अरे मी तसा नाही म्हणलो मामा, तुला नाही समजलं? एवढी हिंमत केलो तर नाही समजलं?
नाही.
अगं माझा म्हणणं कसा होता का तू माझ्या होणाऱ्या बायकोचा बाप म्हणजे माझा सासरा, तर तुला कसा मारीन म्हणलो?
हो हो आता कधी गेला का माझी पोरगी मी तुला?
बापा तर नाही तर उद्या का देशीलच नाही.
तुला नौकर माणसाला पोरगी देतो का मी? मोठा सांगून राहिला तर
काहून नौकर माणसाचे लग्न होत नाही?
होतील, पण तुम्ही सेकंड हँड बायका बा. अरे माझी पोरगी अशा घरी देईन वाटल्यास तर Homdev Kosamshile देईन, पण तुला देणार नाही. त्याच्या घरी 4-5 दारूच्या भट्टे आहेत, तो मला अशी दारू लावून ठेवल आणि मी अशी पिईन. त्याला पोरगी देईन पण तुला देणार नाही.
तू काय म्हण मामा, बायको करीन तर तुझ्याच पोरीला.
हा माझ्या पोरीला, माझ्या पोरीला बायको करशील तू?
हो हो
अरे तोंडून राह तू, मोठा आला माझ्या पोरीला मागणारा. चालता त्याला का नेत्रदान करून राहिले चालली जशी दुखते कुबड दुखते कुबड करते तिथं. हो मला काय समजत नाही म्हणते तसा. हा माझा दुश्मन तुझा कोण होते?
ईश
कहाचा पुढच्या, कहाचा पुढच्या? हा कोण होते म्हणाल?
हा की नाही माझा की नाही होणारा नवरा.
हा हा ज्याला त्याला नवरा कर गावभर जावई जावई म्हणतो मी. चालले जसे माझ्या होणारा नवरा म्हणते. सांगितलं ना बे तुला, तू माझ्या घरी येऊ नकोस. तू माझ्या घरी आलास का माझी पोरगी बाई बावरे होते म्हणून.
त्या बाई बाई हो ना तर काय हो, बायको करीन तर हिलाच.
हो चालतं आपल्या घरात, चालतं आपल्या घरात.
काय चालतं? अरे तू काय करशील?
ए तू मला सांगू नको.
अरे पाहून टाकीन तुझ्या पोरीला.
लागायला.
बाबा तो पाय आग्या बेंतात.
हा
अरे बापरे,
म्हण्या, अरे बाबाजीला काय झालं? बाबाजी उठा. अरे बाबाजी काय झालं? बाबाजी उठा.
काय नाही काय नाही, जिता आहे जिता आहे जिता आहे.
मग
फक्त याला आतमध्ये नेण्यासाठी मला मदत कर.
अरे बापरे, म्हणून म्हणते इतकी नका पिऊ म्हणून, पण माझं कधी ऐकतील तेव्हा ना, जेव्हा बघावं तेव्हा दारू. आई इकडे आहे. बापरे बाप, अरे बापरे बाप. म्हणे इकडे ये रे, लवकर ये.
हाय
का हाय मला सांग, हा आग्या बेंताल म्हणजे काय आणि याचं नाव घेतच माझ्या बाबाजींना चक्कर का आली?
ते सांगतो, पण एवढे बेवडे बघितले पण तुझ्या बापासारखा बेवडा नाही बघितला.
हो ना,
केवढा तंदुरुस्त बेवडा आहे तो, अपाटे नाही हा माणूस.
ते जाऊ दे. हा आग्या बेंताल म्हणजे काय ते सांगा आधी.
हा आग्या बेंताल कसं झालं माहित आहे का? आग्या बेंताल म्हटलं की हा घाबरतो असा दिनू काका म्हणत होता.
कशासाठी
कशासाठी म्हणजे बालपणीचे हे मित्र त्या तळ्यावरती मस्त जाऊन पत्ते खेळत होते आणि त्याच्यानंतर आग्या बेंदालचा खेळ खेळत होते. तर हा सर्वात जास्त हा कडे घाबरत होता, म्हणून म्हटलं चल बापा खरंच घाबरते का म्हणून पाहावं, आणि खरंच घाबरला तुझा बाप.
हसायला येते तुला? आणि माझ्या बाबाजींना काही कमी जास्त झालं असतं तर?
त्याला काही कमी जास्त होत नाही.
हो जाऊ दे, असं खोटं नाटक बोलतोस आणि माझ्या घरी येतोस, मला नाही बोलायचं तुझ्याशी.
तब्येत कशी आहे त्याची? ए हे सगळं मी फक्त तुझ्यासाठीच तर करतो ना ग.
माझ्यासाठी असं खोटं बोलून मी नाही बोलत, खोटरडा.
ए तू खरंच नाही बोलशील माझ्यासोबत?
नाही बोलत मी.
Paru, I love you,
काय म्हणालास?
I love you.
आता आलं लक्षात. म्हण्या काल की नाही मी बगीच्यामध्ये गेली होती.
कोणासोबत?
अरे एकटीच गेली होती, एकटीच अशीच फिरायसाठी गेली होती. तिथे की नाही एका खोडावर एक मुलगा आणि एक मुलगी बसले होते आणि ते दोघे जण एकामेकांना हा तू जे बोललास ना हा असेच काहीतरी म्हणत होते.
I love you.
आणि सगळेजण म्हणतात की या शब्दामध्ये खूप मोठी ताकद असते म्हणून.
बहुत मोठी ताकद असते.
हो ना?
हा
मग म्हण्या मला की नाही हा शब्द बोलायचा आहे.
बोलायचं आहे तर मग हा शब्द बोलून किंवा शिकून तू करशील काय?
काय करशील म्हणजे काय होता तो शब्द?
I love you.
हा अरे मी आधी शिकेन आणि मग त्या मोहन्यात जाईन आणि काय म्हणेन माहिती आहे का? I love you घंटी. मग इकडे जाईन I love you घंटी. मग तिकडे जाईन I love you Bunty.
बंद कर तुझी I love यूची घंटी. तुला I love you म्हणायचं असेल ना तर फक्त मला म्हण, मला.
तुला मग त्याच्याने काय होईल?
त्याच्यात तुझी तब्येत चांगली राहील.
का बे का हा का का म्हणतो?
काय रे म्हण्या, तुला अशा वेळी थट्टा सुचते का?
अगं मी कुठं काय केलं, ये ना अशी.
ये ना अशी
आई वा, आई वा, आई वा.
हा बाबा तुझ्यावरच बसली का तुझ्या?
आई मग नाही तर काय?
मग नाही तर काय म्हणजे नाला कार्टे चांगल्या घरी देईन म्हणतो तर त्या नोकर माणसाच्या गळ्यामध्ये गळा टाकून बोलते नाला कार्टे. हा हा तिकडे झालं मोठा सांगते तुला तर बंगला बांधेन सात खणाचा लात मारून पाणी मोठा सांगून राहिला तर. हा भेट भेटतो पुन्हा माझ्या घरी आला तर मल्ले माले तिकडे घाबरवून राहिला. कोठे गेले शांती बे चप्पल दाखवते.